पूर्वश्रमीच्या प्रेयसीने भेटायला नकार दिल्याच्या रागाच्या भरात प्रियकराने प्रेयसीच्या पतीच्या दुचाकीवर पेट्रोल टाकून तिला आग लावली. या आगीत दुचाकी जळून खाक झाली. तिची धग लागून शेजारील आणखी एक दुचाकी जळाली. ही घटना रामटेकडी येथे गुरुवारी पहाटे पाच वाजता घडली. वानवडी पोलिसांनी या प्रियकराला पकडलं आहे. अहमद पठाण असे या प्रियकराचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमद पठाण याच्याबरोबर एका तरुणीचे प्रेमसंबंध होते, परंतु तिने पुढे त्याला नकार दिला. त्यानंतर तिचा विवाह झाला. ती आपल्या संसारात असताना अहमद पठाण मात्र सतत तिला भेटायचा प्रयत्न करीत होता. बुधवारी ती आपल्या पतीसोबत एका लग्नाला गेली होती. त्यांच्या मागोमाग अहमद पठाण गेला तेव्हा त्याचा तिच्या पतीबरोबर वाद झाला. तिने त्याला भेटायला नकार दिला. त्यानंतर पहाटे पाच वाजता अहमद पठाण हा ती राहत असलेल्या सोसायटीत गेला. त्याने तिच्या पतीच्या दुचाकीवर पेट्रोल टाकून तिला आग लावली. या आगीत ती दुचाकी तसेच तिच्या शेजारील दुसरी दुचाकी जळाली. वानवडी पोलिसांनी अहमद पठाण याला ताब्यात घेतले आणि गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचे वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित अदमाने यांनी सांगितलं.